वाढत्या उन्हाळ्यामुळं यंदा सगळेच घामाघूम झालेत. अशावेळी तहान भागवण्यासाठी नागरिकांनी अनेक पर्याय शोधले. त्यामध्ये तृषाशामक आणि आरोग्यवर्धक शहाळ्यांना सर्वाधिक मागणी आहे. वाढत्या मागणीमुळं किरकोळ बाजारात शहाळ्याला 50 ते 60 रुपये किंमत आली आहे. पण तरीही जास्त पैसे मोजून अनेकांनी आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या शहाळ्याची खरेदी केली. त्यामुळे यावर्षीच्या उन्हाळ्यात शहाळे विक्रेत्यांना चांगला धंदा मिळाला.
यंदाच्या उन्हाळ्यानं कहर केला. उष्म्यामुळं जीवाची लाहीलाही होतीये. अशावेळी विविध प्रकारची शीतपेय आणि फळांना मागणी वाढली आहे. मात्र अनेक नागरिकांनी नारळाच्या पाण्याला अर्थात शहाळ्याला पसंती दिली आहे. शहाळ्याच्या पाण्यामधून कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सोडियम असे अनेक पौष्टिक घटक शरीराला मिळतात. तसंच नारळ पाणी शरीराला डिहायड्रेट होण्यापासून दूर ठेवतं. कमी कॅलरीज आणि कमी फॅट म्हणूनही नारळ पाण्याला पसंती दिली जाते. त्यामुळंच यंदा उन्हाळ्यात नारळ पाण्याला प्रचंड मागणी वाढली होती. त्याबरोबरीनं उसाचा रस, नीरा, फळांच्या रसांनाही चांगलीच मागणी होती. Kolhapur जिल्ह्यात रोज सरासरी 10,000 शहाळी खपल्यानं नारळ विक्रेत्यांमध्ये खुशीचं वातावरण आहे. Kolhapur आत प्रामुख्यानं कर्नाटक आणि केरळमधून शहाळी येतात. मागणी वाढल्यानं शहाळ्याच्या दरातही वाढ झाली आहे. 25-30 रुपयांपासून अगदी 50 ते 60 रुपयांपर्यंत शहाळं मिळतंय. खरं तर ही दरवाढ सर्वसामान्यांना परवडणारी नाही. मात्र आरोग्याच्या दृष्टीनं बाटलीबंद शीतपेयापेक्षा नारळ पाणीच उत्तम म्हणून अनेक लोक नारळ पाणी खरेदी करतायत.